तर राहू म्हणजे काय याबद्दल आपण सविस्तरपणे सांगू शकता का?
जेव्हा समुद्रमंथन केलं गेलं त्यावेळेस देव आणि असुर यांच्यामध्ये समुद्रमंथन झालं.
हो. हो. हो.
समुद्रमंथनमधून अमृत बाहेर आलं, राईट.
ओके.
आणि अमृत जेव्हा बाहेर आलं तेव्हा हे अमृत तर द्यायचं होतं देवांना, पण भगवान विष्णूंनी काय केलं, मोहिनीचं रूप धारण केलं आणि दैत्यांना भ्रमित केलं, त्यांना मंत्रमुग्ध केलं आणि इकडे काय केलं, जे देव आहेत त्यांना अमृतप्राशन करायला चालू केलं.
हो. ओके.
पण याच्यामध्ये राहू केतू नावाचा एक जो दैत्य होता त्याच्या लक्षात आलं इकडे अमृत वाटलं जातंय, जे असुर होते त्यांना सोडून तो त्या देवांच्या लाईनमध्ये जाऊन बसला अमृतप्राशन करायला.
अच्छा. बर. हां.
राहू केतूने ते अमृतप्राशन केलं आणि ते केल्या केल्या विष्णूंच्या लक्षात आलं की हा दैत्य इथं बसलेला आहे आणि त्यांनी आपल्या मूळ रूपात येऊन आपल्या सुदर्शन चक्रानं त्याचं मुंडकं उडवलं.
हां. बर.
मग त्याचं धड वेगळं झालं आणि मुंडकं वेगळं झालं, पण ते अमर राहिले.
बर.
ते एक छायाग्रह म्हणून ओळखले जातात.
ओके.
त्यातला जो राहू आहे 4 नंबरला लीड करतो.
ओके.